सध्या महाराष्ट्रात हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राजकारण तापलंय. त्याच मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आलेत आणि ठाकरेंच्या याच एकीमुळे सरकारने हिंदी सक्तीचा जी आरही मागे घेतला. यावरून आता असं देखील म्हटलं जातंय की ठाकरे बंधूंना एकत्र येण्याचा फायदा मुंबई महानगरपालिकेत होईल. पण अनेक राजकीय विश्लेषकांचं असंही मत आहे की भाजपला जे हवं होतं ते भाजपने आधीच साध्य करून घेतलंय. आता यात एक प्रश्न निर्माण होतोय की हे खरंच भाषेचं युद्ध होतं की भाजपचा मोठा राजकीय डाव? आणि विशेष म्हणजे या वादातून भाजपला केवळ मुंबईच नव्हे तर थेट बिहारमध्ये राजकीय फायदा होणार आहे. तो कसा, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी सागर, तुम्ही पाहताय Pure राजकारण. महाराष्ट्र सरकारने अलीकडेच शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची केली होती. या निर्णयावरून राजकीय खळबळ उडाली. याला मोठ्या प्रमाणात विरोध सुरू झाला. मनसे, उद्धव ठाकरे गट आणि मराठी अस्मितेवर विश्वास ठेवणाऱ्या सर्व संघटनांनी आणि पक्षांनी याला जोरदार विरोध केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं एकत्र येणं म्हणजे मराठी भाषेच्या मुद्द्यावर एक संघ भूमिका घेणं, हीच गोष्ट सरकारवर दडपण आणायला कारणीभूत ठरली आणि अखेर सरकारने तो जी आर मागे घेतला. अनेकांनी याला ठाकरे बंधूंचा विजय म्हटलं तर काहींनी मराठी एकजुटीचा. पण खरा प्रश्न उपस्थित होतो की भाजपला जर हा निर्णय मागेच घ्यायचा होता तर भाजपने हिंदी सक्ती लागूच का केली होती बरं? तर याचं उत्तर आहे मतांचं राजकारण. भाजपने मुद्दाम हिंदीचा मुद्दा पुढे आणला कारण मुंबई महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत. मुंबईत हिंदी भाषिक मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. विशेषतः उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंडमधून आलेले हे मतदार भावनिकदृष्ट्या हिंदीशी जोडलेले असतात. त्यामुळे भाजपने अशी प्रतिमा निर्माण केली की आम्ही हिंदीसाठी उभे आहोत आणि ठाकरे गट, काँग्रेस हिंदीचा विरोध करतात. हा भाजपचा हिंदी भाषिक मतदारांना आपल्या बाजूला खेचण्याचा हा खेळ आहे असं राजकीय जाणकार सांगतात. राज आणि उद्धव एकत्र येणं हे मराठी मतदारांना आकर्षित करणारं पाऊल असू शकतं, पण भाजपला याचा फारसा धोका वाटत नाही, कारण भाजपने आधीच दुसऱ्या बाजूचा मोठा मतदार वर्ग, हिंदी भाषिकांचा वर्ग आपल्या बाजूला वळवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे काही वेळा असंही वाटतं की भाजपला ठाकरे एकत्र यावेत आणि जी आर मागे जावा हेच हवं होतं, कारण अशाने भाजपने त्यांचं हिंदी प्रेम दाखवून दिलं आणि दुसरीकडे ठाकरे बंधूंना फक्त मराठीच्या मुद्द्यावरच मर्यादित ठेवलं. पण मित्रांनो, भाजप या एका मुद्द्यावरून फक्त मुंबईतीलच नव्हे तर थेट बिहारमधील राजकारणाचं गणित बसवतोय. कारण येत्या काही महिन्यात बिहारमध्ये विधानसभा निवडणुका आहेत आणि बिहारमधून लाखो लोक रोजगारासाठी मुंबईत येतात. अनेकांचे नातेवाईक मुंबईत राहतात आणि भाजपने मुंबईत हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून हिंदी विरुद्ध मराठी असा सामना सुरू केला आहे असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आणि हाच मुद्दा भाजप बिहार निवडणुकीतही वापरू शकतं, जसा सुशांत सिंग राजपूतचा मुद्दा वापरला होता. अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळातून ऐकायला येत आहेत आणि यामधून भाजप बिहारमध्ये असं चित्र रंगवू शकतं की आम्हीच खरे हिंदीचे रक्षक, हेच भावनिक राजकारण भाजपला तिकडे मते मिळवून देऊ शकतं. तर मित्रांनो, हा वाद फक्त भाषेचा नाही तर त्या भाषेच्या माध्यमातून मते आणि मन जिंकण्याचा प्रयत्नांचा आहे.
कोण काय हेतू ठेवून बोलतंय हे समजून घेणंही तितकंच गरजेचं आहे. भाषा, अस्मिता, ओळख हे सगळं महत्त्वाचं आहेच, पण त्याहून महत्त्वाचं आहे ते म्हणजे या मुद्द्याच्या मागे कोणते राजकीय डावपेच लपलेत हे समजून घेणं. मुंबईपासून बिहारपर्यंत भावना निर्माण करून राजकीय लाभ मिळवण्याचे डाव रंगत असतील आणि यातून आपली भूमिका ठरत असेल तर मग मात्र कठीण आहे. म्हणूनच विचार करा, आपण खरोखर भाषेच्या बाजूने उभे आहोत की एखाद्याच्या राजकीय खेळाचा भाग बनतोय. तुर्तास याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Pure राजकारणच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.